सुप्रभात. सज्जन श्रोते हो, आत्मोपनिषद संत पाद या प्रकरणातील चौदावी रचना मी तू ऐसे नाही, म्हणजे मी आणि तू असं खरं म्हणजे वेगवेगळंपण काही नाही. मी आणि तू असं वेगवेगळे काही नाही. आता इथे हे कोण बोलत आहे तर भक्त परमेश्वराला बोलत आहे. भक्त संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरु तुकाराम महाराज, जगद्विख्यात तत्वज्ञ श्री जे कृष्णमूर्ती. इथे जो भक्त आहे तो संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरु तुकाराम महाराज, विश्वविख्यात तत्वज्ञ जे कृष्णमूर्ती आणि परब्रह्मरूप करकटेवर पायविटेवर असा उभा असलेला विठ्ठल या साऱ्यांना उद्देशून भक्त बोलत आहे की येथे ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, कृष्णमूर्ती, करकटेवर पायविटेवर असलेला विठोबा किंवा परब्रह्म याच्याकडे भक्त कैवल्याचा खाऊ, म्हणजे आपण केवळ निरंजन पवित्र कोरं असावं, अमन असावं, नमन असावं, परिपूर्ण शांत मन असलेला असं असावं, असा खाऊ ज्याला कैवल्याचा खाऊ म्हणजे ओनली टू बी, केवळ असणे, म्हणजे कुठल्याही संस्कार विरहित आपलं मन कोरं असावं. आणि असं मन कोरं असणं हा खऱ्या अर्थाने एक कृपा आशीर्वाद आहे, कृपा प्रसाद आहे. यालाच कैवल्याचे भातुके म्हणतात. तर या कैवल्याच्या भातुक्याची प्रार्थना ज्ञानेश्वर माऊलींकडे, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांकडे, विख्यात तत्वज्ञ कृष्णमूर्तींकडे आणि करकटेवर पायविटेवर असलेल्या परब्रह्म स्वरूप पांडुरंगाकडे कैवल्याच्या भातुक्याची खाऊची मागणी भक्त अत्यंत प्रेमाने भक्तिरसामध्ये न्हावून आपल्या गोड गळ्याने ही मागणी करत आहे. अशा अत्यंत कोऱ्या मनामध्ये, मनाचा आशय नष्ट झाल्या अमर अवस्थेत आपण अखंड अनंत म्हणून व्हावे आणि अनंतपणे उरावे. कोरेपणी निरभ्र आकाशासारखे मन घेऊन आपण नित्य नेहमीच राहावे असे त्या भक्ताला वाटत आहे. त्याला काहीही नको आहे. जसा कुत्रा मालकापुढे त्याच्या पायाशी आज्ञाधारकतेने पडून असतो, तसे सहज लीनतेत सर्व भक्त संत महंतांपुढे न मनतेत अमनतेत, म्हणजे स्वच्छ कोऱ्या शांत निवांत मनाने आपल्या संतांपुढे हे भक्त राहू इच्छितात. संत महंत हे तर भक्तांसाठी मायरूपच आहेत. संत म्हणजे भक्तांची आईच आहे. त्या आईचीच थोरवी भजन कीर्तनाद्वारे आपल्या ओठात असावी, आपल्या गायनातून व्यक्त व्हावी, असं भक्ताचं मानस आहे किंवा असा भक्तांचा मनोदय आहे. तो मानस किंवा तो मनोदय या गीतातून भक्त प्रकट करीत आहे. खरे तर माय लेकरात अद्वैतच असते, परंतु आई आणि लेकरू ही दोन का, तर आईला आपलं वात्सल्य प्रकट करण्यासाठी लेकरू लागतं आणि लेकराला आपला मातृभाव व्यक्त करण्यासाठी आई लागते. अशा अर्थाने एकाच अखंड प्रेमामध्ये द्विजत्व येतं, दोन तऱ्हेची निर्मिती होते. एकाच वैश्विक प्रेमामध्ये आई आणि लेकरू यांचा जन्म असतो. खरं तर आई आणि लेकरू असं दोन असणं हे कृतक म्हणजे भासमान किंवा लटकं आहे, खोटं आहे. केवळ आणि केवळ मातेचं प्रेम व्यक्त करण्यासाठीच मातेला लेकराची गरज असते आणि लेकराला आपल्या हृदयातील मातृभक्ती व्यक्त करण्यासाठी आईची गरज असते. तसंच संतांना आपला वैश्विक करुणाभाव देण्यासाठी, प्रसाद रूपे देण्यासाठी भक्तांची गरज असते आणि भक्तांना आपल्या हृदयातील प्रेम व्यक्त करण्यासाठी संतांची गरज असते. तेव्हा माय लेकराचा जो संबंध आहे, संत आणि भक्तांचा जो संबंध आहे, तो केवळ आणि केवळ एकमेकांबद्दलचा जिव्हाळा व्यक्त करण्यापुरता आहे, अन्यथा हे दोन नसून एकच आहेत. म्हणून म्हटले आहे, खरे तर माय लेकरात अद्वैतच आहे, मात्र गाण्यापुरते गोड प्रेमळ आलाप आळवण्यासाठीच केवळ कृतक म्हणजे लटक्या स्वरूपाचे, कृत्रिम स्वरूप कृत्रिम स्वरूपाचे हे द्वैत आहे. अन्यथा अखंड कैवल्यात म्हणजे ओनली टू बी असताना माय लेख हे द्वैतही असू शकत नाही. जेव्हा केवळ असणेपणी असतं तेव्हा आई आणि लेकरू, भक्त आणि संत असं द्वैत असत नाही. फक्त प्रेमाच्या अभिव्यक्तीसाठीच माय लेकरू, संत भक्त असं एक कृत्रिम द्वैत या जगात निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून तो भक्त या विश्वासाने म्हणत आहे की संत महंत हो, तुम्ही आणि आम्ही, आई आणि लेकरू हे दिसायला जरी द्वैत असलं तरी प्रत्यक्षात ते द्वैत नाही, ते केवळ एक अखंड प्रेमभावच आहे. आणि हा अखंड प्रेमभाव व्यक्त करताना भक्त संतांबद्दल म्हणतो, मी तू ऐसे नाही, मी आणि तू असं खरे तर दुहेरी कोणी ते नाही आहे, परंतु आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठीच त्याच्या हृदयातून हे कृत्रिम तऱ्हेचं द्वैत निर्माण झालं आहे आणि हे द्वैत व्यक्त करताना भक्ताला संतांची महती गायची संधी मिळते आणि संतांना भक्तांना काहीतरी खाऊ द्यावा, गोड प्रसाद द्यावा ही संधी मिळते. आईला प्रेमाची पाखर घालायची संधी मिळते आणि लेकराला आपल्या हृदयातील मातृप्रेम व्यक्त करायची संधी मिळते. अशा अर्थाने माय लेक आणि संत भक्त हे दिसायला द्वैत असलं तरी केवळ असणेपणी ती केवळ आणि केवळ अखंड वैश्विक प्रेमभावना आहे. तर आता काव्य नीट ऐका. मी तू ऐसे नाही. आता इथे ज्ञानेश्वर, तुकाराम, जे कृष्णमूर्ती आणि विठोबा या चारांना उद्देशून हे काव्य आहे. अर्थात उरलेल्या सर्व संत महंतांसाठी सुद्धा त्यांच्या त्यांच्या भक्तांची हीच भावना असते. तर ऐका. घास मज देई कैवल्याचा आई, ज्ञानाई तुकाई कृष्णाई विठाई, मज आता नाही हवे असे काही, केवळ सहज श्वान तव पायी राही, कीर्तन भजनी गोड गीत गाई, तव गीत आई मम ओठी राही, मायलेकरात दुजा भाव नाही, गायना पुरते तुम्ही राही, अन्यथा अखंड अद्वैतात राही, कैवल्यात असता मी तू ऐसे नाही. हे आई मला कैवल्याचा घास दे, ज्ञानाई तुकाई कृष्णाई विठाई. विठाई म्हणजे विठोबा आणि कृष्णाई म्हणजे जे कृष्णमूर्ती. आता मला काही हवं असं नाही आहे, केवळ केवळ सहज श्वान तो पायी राही. म्हणजे दत्तगुरूंपुढे जसा सहज श्वान म्हणजे कुत्रा पडून असतो, तसंच हे ज्ञानाई तुकाई कृष्णाई विठाई तुमच्या पुढे मी एका नम्र श्वानासारखा पडून राहिलो आहे. झाल्यानंतर तुझं गीत माझ्या ओठात राहावं म्हणूनच कीर्तन भजन रूपी गोड गीत मी गात आहे. खरं तर माय लेकरात तुझ्या भाव तुझे पण नसतच, परंतु गायनासाठी फक्त एकमेकांचं प्रेम व्यक्त करण्यासाठी फक्त माय आणि लेकरू असं द्वैत जन्माला आल्यासारखं वाटतं. असं बघायला गेलं तर म्हणजे अन्यथा खरं तर अखंड द्वैतामध्ये तू आणि मी असं काही नसतंच. अखंड अद्वैतामध्ये केवळ असणेपणामध्ये वैश्विक प्रेमभाव, करुणभाव करुणाभाव तेवढाच असतो. अखंड असण्यामध्ये वैश्विक करुणेचा भाव, प्रेमाचा भाव एवढाच असतो. परंतु प्रेम व्यक्त करण्यासाठी आई आणि लेकरू, संत आणि भक्त असं कृतक, लटक किंवा ज्याला आर्टिफिशियल म्हणतात असं द्वैत या या जगामध्ये आलेलं दिसतं. तर मी आणि तू असं वेगळं नाही, तरी सुद्धा तुझं गीत गाण्यासाठीच मी भक्त म्हणून आणि तू संत किंवा देव म्हणून, मी लेकरू म्हणून आणि तू आई म्हणून इथे आहोत असं गृहीत धरून हे गीत गायलेलं आहे. मी तू ऐसे नाही. परत एकदा म्हणतो, नीट ऐका. घास मज देई कैवल्याचा आई, ज्ञानाई तुकाई, कृष्णाई विठाई, मज आता नाही हवे असे काही, केवळ सहज श्वान तव पायी राही, कीर्तन भजनी गोड गीत गाई, तव गीत आई मम ओठी राही, मायले करात तुझा भाव नाही, गायना पुरते तुम्ही राही, अन्यथा अखंड अद्वैतात राही, कैवल्यात असता मी तू ऐसे नाही, कैवल्यात असता मी तू ऐसे नाही. अस्तु. धन्यवाद. चिंतनात राहा. शुभ दिन, शुभ प्रभात.